श्रीराम समर्थ. लोभ्याचे चित्ती धन तैसे राखावे अनुसंधान. मंगलात मंगल शुद्धात शुद्ध जाण एक परमात्म्याचे अनुसंधान. हे बीज लावले ज्यांनी धन्य धन्य झाले जनी. अचूक प्रयत्न तोच जाण ज्या प्रयत्नात न चुकते अनुसंधान. सत्य करावे भगवंताचे अनुसंधान, जेणे दूर होईल मीपण. मी माझे म्हणून सर्व करीत जावे, परी भगवंतापासून चित्त दूर न करावे. मारुतीरायाचे घ्यावे दर्शन, त्याच्याच कृपेने राखावे अनुसंधान. लोभ्याचे चित्ती धन तैसे राखावे अनुसंधान. दूर.